फूल ये अंगार बन गया, फूल ये अंगार बन गया, फूल ये अंगार बन गया।
तुम्ही नादच केलाय ते ओ शेठ, तुम्ही माणूस हाय.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये आहे.
आर ट्रेंड आम्ही आणलाय जीवावर आमच्या, आर ट्रेंड आम्ही आणलाय जीवावर आमच्या, हाताला धरून नाही कुणाच्या हाताला धरून नाही, लावा ताकद.
आता माग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा, सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय अवघा.
पण विरोधासाठी विरोध म्हणून आम्ही कुणाच्या वाटेवर जात नाही. पण आमच्याच वाटेवर येऊन कुणी आमच्याशी वाटमारी करायचा प्रयत्न केला तर त्याच्या वाटेवर जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा इतिहास हा.
Download ShareChat.
सर्वप्रथम मनापासून सर्वांचे आभार. काल माझ्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील, त्यात राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, वडीलधारी आणि मित्रपरिवार, तुम्ही सर्वांनी दिलेला आशीर्वाद रूपी शुभेच्छांचा मी मनस्वी स्वीकार करतो. शुभेच्छांचा वर्षाव एवढा होता की कोणाचे वैयक्तिक आभार पण करता आले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कोण विचारलं काय कमवलं, तर मी अभिमानाने सांगू शकेल की मी तुमच्यासारखे जीवाभावांचे माणसं कमवली. सर्वप्रथम मनापासून सर्वांचे आभार. काल माझ्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील, त्यात राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, वडीलधारी आणि मित्रपरिवार, तुम्ही सर्वांनी दिलेला आशीर्वाद रूपी शुभेच्छांचा मी मनस्वी स्वीकार करतो. शुभेच्छांचा वर्षाव एवढा होता की कोणाचे वैयक्तिक आभार पण करता आले नाही, त्याबद्दल काल माझ्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील कमवलं, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, वडीलधारी, तुमच्यासारखे जीवाभावांचे माणसं कमवली. सर्वांनी दिलेला आशीर्वाद रूपी शुभेच्छांचा मी मनस्वी स्वीकार करतो. शुभेच्छांचा वर्षाव एवढा होता की कोणाचे वैयक्तिक आभार पण करता आले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कोण विचारलं काय कमवलं, तर मी अभिमानाने सांगू शकेल की मी तुमच्यासारखे जीवाभावांचे माणसं कमवली.